आजपासून संपूर्ण भारत देशामध्ये जे पूर्वीचे कायदे आहेत, भारतीय दंड संहिता, क्रिमिनल प्रोसिजर कोड म्हणजे फौजदारी प्रक्रिया संहिता आणि इंडियन एव्हिडन्स ॲक्ट भारतीय पुराव्याचा कायदा, हे संपुष्टात येऊन भारतीय नागरिक सुरक्षा संहिता म्हणजे सी आर पी सी, भारतीय साक्ष अधिनियम म्हणजेच भारतीय पुराव्याचा कायदा आणि भारतीय न्याय संहिता म्हणजेच इंडियन पिनल कोड असे हे तीन कायद्यांची अंमलबजावणी काल रात्री बारा वाजल्यापासून या ठिकाणी संपूर्ण देशामध्ये लागू झालेली आहे. मुळात कायदा बदलाचा दृष्टिकोन की दीडशे वर्षापूर्वी जी स्थिती होती देशामध्ये त्याला अनुसरून ते कायदे बनवलेले होते. आज त्या कायद्यांना जवळपास दीडशे वर्ष पूर्ण झालेले असल्यामुळं आणि त्यावेळची परिस्थिती आणि आजच्या स्थितीची परिस्थिती याच्यामध्ये खूप आमूलाग्र असा बदल झालेला असल्यामुळं कायदे बदलणं गरजेचं होतं. त्यामुळं सरकारने याच्यावर सारासार विचार करून यावर तज्ज्ञांच्या समितीचा अहवाल प्राप्त करून घेऊन हे संपूर्ण कायदे बदलून या ठिकाणी नव्यानं या कायद्यांचं या ठिकाणी अंमलबजावणी सुरू करण्यात आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हटल्यानंतर कायद्याचं नाव जे होतं भारतीय दंड संहिता, सरकारने असा विचार केला की आपल्या देशातल्या लोकांवर आपण हे कायदे चालवतोय, मग आपल्या देशातल्या लोकांना आपण कसं दंड द्यायचा? त्यामुळं मुळात जो भारतीय दंड संहिता होता इंडियन पिनल कोड, त्याला बदलून कायद्याचं नाव भारतीय न्याय अधिनियम किंवा न्याय संहिता असं या ठिकाणी कायद्याचं नाव केलं गेलं, जेणेकरून त्या कायद्याच्या आधारे आपल्या देशातील लोकांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी पोलीस मशिनरी, न्यायालयीन यंत्रणा काम करेल असं या ठिकाणी कायदा बदलण्यापाठीमागचा प्रामुख्याने उद्देश होता. त्याच पद्धतीनं त्यावेळेला ब्रिटिश काळ अस्तित्वात असल्यामुळे कायद्यामध्ये ब्रिटिश हा शब्द होता, एम्पायर असे शब्द होते, ज्युरी असे शब्द वापरण्यात आलेले होते, राजद्रोह असे काही ठिकाणी अपराध वापरण्यात आलेले होते. त्यामुळं आजच्या स्थितीमध्ये हे शब्द किंवा त्यावेळची जी परिस्थिती होती तशी परिस्थिती अस्तित्वात असल्याने नसल्यामुळं राजेशाही संपुष्टात आलेली आहे. त्यानंतर राजेशाही संपुष्टात आली तर राजद्रोहाचा खटला होणारच नाही. त्यानंतर ज्युरी ही संकल्पना संपुष्टात आलेली आहे, त्यानंतर एम्पायर ही संकल्पना संपुष्टात आलेली आहे. त्यामुळं असे जे काही शब्द होते ब्रिटिशकालीन ते शब्द वगळण्यात आलेले आहेत. आज आपण बघतो की सायबर क्राईम आणि डिजिटल युग आहे, त्याला अनुसरून अपराध मोठ्या प्रमाणावर होत आहेत.
त्याला अनुसरून पुरावे देखील त्याच पद्धतीने गोळा केले जावेत, त्याला अनुसरून त्याच पद्धतीचे दंड अपराध्यांना व्हावेत याचा विचार केला. त्याला अनुसरून त्याच पद्धतीची कार्यपद्धती या ठिकाणी खटले चालवताना अवलंब अवलंबली जावी, तपासात सुद्धा तशी पद्धती अवलंबली जावी आणि जास्तीत जास्त डिजिटलायझेशनचा उपयोग देखील न्यायालयीन प्रक्रि प्रक्रियेमध्ये व्हावा. ही न्यायालयीन प्रक्रिया, खटला चालवण्याची प्रक्रिया, तपासाची प्रक्रिया अतिशय सुलभ व्हावी, सर्वसामान्य व्यक्तीला देखील याच्यामध्ये जलद गतीने न्याय मिळावा याचा विचार करून या ठिकाणी या कायद्यांमध्ये बदल करण्यात आलेला आहे आणि नवीन कायद्यामध्ये ते ॲडिशन त्याच्यामध्ये केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हटल्यानंतर पूर्वी कम्युनिटी सर्व्हिस म्हणजे समाज उपयोगी एखाद्या अपराधाने छोट्या प्रकारचे अपराध केले असतील ज्याला शिक्षा शिक्षेची तरतूद जास्त नाही आहे, अपराधाचं प्रमाण देखील हे सौम्य असेल तर त्याला कम्युनिटी सर्व्हिसच्या माध्यमातून शिक्षा देता यावी. कम्युनिटी सर्व्हिस म्हणजे त्यानं समाजोपयोगी काहीतरी काम केलं पाहिजे, समाजाला फायदा होईल असं, तर तशा शिक्षेची तरतूद या ठिकाणी कायद्यामध्ये करण्यात आलेली आहे. पूर्वी मॉब लिंचिंगसारख्या कायद्यांना या ठिकाणी शिक्षेची तरतूद I P सीमध्ये नव्हती, तसं संघटित गुन्हेगारी कायदा आहे. तर आता या नवीन भारतीय न्यायसंहितेमध्ये संघटित गुन्हेगारी कायद्याचे देखील अपराधाचे कलम याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले असल्यामुळं तर या कायद्याप्रमाणे जो कोणी संघटित गुन्हेगारी करेल तो या ठिकाणी अपराध असेल, त्याच्याविरुद्ध देखील खटला या ठिकाणी चालू शकतो. ज्या गुन्ह्यांना सात वर्षापेक्षा जास्त शिक्षा आहे अशा गुन्ह्यांमध्ये फॉरेन्सिक एक्सपर्ट करून तपास करून घेतला पाहिजे असं मॅन्डेटरी प्रोव्हिजन या कायद्यामध्ये आणलेली आहे. जर फॉरेन्सिक एक्सपर्टनी तपास केला असेल तर त्या ठिकाणी आरोपी निर्दोष सुटू शकणार नाही, कारण फॉरेन्सिक एक्सपर्टचा जो एव्हिडन्स आहे, पुरावा आहे, तो या ठिकाणी खरा आहे असं गृहीत धरलेलं आहे, जोपर्यंत आरोपी तो ती गोष्ट नाकारून न्यायालयामध्ये सिद्ध करत नाही. त्यामुळं शिक्षेचं प्रमाण देखील या नवीन कायद्यामुळं चांगल्या पद्धतीने वाढेल आणि अपराधांना जरब बसून समाजामध्ये अपराधाचं प्रमाण कमी होऊ शकेल असं मला वाटतं. सोलापूर जिल्ह्याचा जिल्हा सरकारी वकील म्हणून काम करण्याची संधी सुमारे सहा वर्षापूर्वी मला दिलेली होती. त्या संधीचं औचित्य साधून मी सोलापूर जिल्ह्यातील विविध खटल्यांमध्ये सरकारी वकील म्हणून काम केलं.
सरकारी वकील म्हणून काम करत असताना अतिशय प्रामाणिकपणे शासनाची बाजू न्यायालयासमोर मांडून ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे त्यांना आणि गोरगरीब जनतेला या ठिकाणी न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. जवळपास या सहा वर्षामध्ये सर्व प्रकारचे गंभीर गुन्हे जे असतात त्या गुन्ह्यांमध्ये ज्यावेळेला दोषारोपपत्र दाखल होतं न्यायालयामध्ये, तर त्या दोषारोपपत्राची संपूर्ण अभ्यास करून त्या ठिकाणी न्यायालयामध्ये खटले चालवले आणि अशा जवळपास गंभीर गुन्ह्यांमध्ये मान माननीय न्यायालयाकडून शिक्षा देखील या ठिकाणी मिळवली. हे शिक्षेचं प्रमाण पूर्वीच्या तुलनेमध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. याच्यामध्ये माझ्याबरोबर माझे जे सहकारी आहेत त्या सर्व सहकाऱ्यांचं, पोलीस अधिकाऱ्यांचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात योगदान आहे. त्याच पद्धतीनं मी जे काही वैयक्तिक खटले चालवले त्याच्यामध्ये जवळपास शंभर गुन्हेगारांना जन्मठेपेची शिक्षा आणि दोन गुन्हे गुन्हेगारांना फाशीची शिक्षा लावलेली आहे. याच्यातली महत्त्वाची बाब म्हणजे ज्या अपराधांना एक वर्ष ते पंचवीस वर्षापर्यंत शिक्षा आहे असे देखील अनेक खटले आपण चालवून शिक्षा प्राप्त करून घेतलेल्या आहेत. त्याच पद्धतीनं अनेक राजकीय गुन्हेगार असतील, सराईत गुन्हेगार असतील यांचे अटकपूर्व जामिनाचे अर्ज, जामिनाचे अर्ज देखील माननीय न्यायालयाकडून नामंजूर करून घेऊन शासनाला व गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. या सर्व गोष्टींचा विचार करता देशामध्ये प्रत्येक सरकारी वकील हा सरकारच्या बाजूने काम करून न्याय मिळवून देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतोच. एक सामाजिक बांधिलकी याच्यामध्ये जपावी असा विचार माझ्या डोळ्यामध्ये आला, डोक्यामध्ये आला आणि त्याला अनुसरून असं ठरवलं की आपल्या जर शंभर जन्मठेप या ठिकाणी शिक्षा झाल्या असतील तर आपण आपल्या माध्यमातून आपल्या स्वतःच्या उत्पन्नातून शंभर सामाजिक उपक्रम या ठिकाणी जेणेकरून जनतेला उपयोगी व्हावेत त्या उपक्रमाचा असा निश्चय मनामध्ये केला आणि त्याचाच पहिला उपक्रम या ठिकाणी तीन जुलै रोजी शंभर जन्मठेपांबद्दल शंभर जणांचं रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. डॉक्टर हेडगेवार रक्तपेढी, जुना एम्प्लॉयमेंट चौक या ठिकाणी सकाळी दहा वाजल्यापासून ते सहा वाजेपर्यंत हा उपक्रम चालेल. याच्यामध्ये सोलापूर जिल्ह्याचे माननीय जिल्हाधिकारी श्री कुमार आशीर्वाद साहेब, सोलापूर पोलीस आयुक्त श्री राजकुमार साहेब, सोलापूरचे पोलीस अधीक्षक श्री सरदेशपांडे साहेब हे देखील या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला त्या दिवशी सकाळी दहा वाजता उपस्थित राहून कार्यक्रमाला शुभेच्छा देणार आहे. तर या पद्धतीचे कार्यक्रम सर्वसाधारणतः महिन्याला एक किंवा पंधरा दिवसाला एक शासनाचा कामाचा समतोल राखून या ठिकाणी असे कार्यक्रम राबवण्याचं योजलेलं आहे. या यासाठी मला माझे सर्व सरकारी वकील, माझे सर्व ज्युनियर ॲडव्होकेट्स मला या ठिकाणी चांगल्या पद्धतीने मदत करत आहेत. तर मा मी असं या ठिकाणी आव्हान करतो की जो पहिला उपक्रम आहे शंभर जणांचं रक्तदान, याच्यामध्ये जनतेनं उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावं आणि रक्तदान करून या समाजाला एक चांगला आदर्श घालून द्यावा असं देखील मी या ठिकाणी आव्हान करतो. आणि समाजाचं एक काहीतरी ऋण फेडावं या भावनेने आपण हे सामाजिक उपक्रम घेत आहोत. ज्याच्यामध्ये पहिला ब्लड डोनेशन कॅम्प असेल, त्यानंतर ट्री प्लांटेशन असेल, त्यानंतर गरजू विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकांची मदत असेल, त्यानंतर अन्नदानाचा कार्यक्रम असेल, एड्स बाधित जे बालक आहेत त्यांना आहार जो असतो तो आहार पुरवण्याचा कार्यक्रम असेल, जे कुष्ठरोगी आहेत त्यांना काही मदत करता येते का, दीन जो गरीब वर्ग आहे त्यांना काही मदत करता येते का, असे जे समाजाला उपयोगी पडणार आहे ते सर्व प्रकारचे कार्यक्रम आरोग्य शिबिरापासून ते देहदान असेल, नेत्रदान असेल, असे देखील कार्यक्रम राबवण्याचा आम्ही संकल्प केलेला आहे. सरकारी वकील म्हणून शासनाला व गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देणे हे मुख्य काम आहे. त्याला अनुसरून त्यातनं वेळ काढून वेळ मिळाल्यानंतर हा दुय्यम भाग असेल सामाजिक उपक्रमाचा. भले माझे शंभर जन्मठेपांबद्दल शंभर सामाजिक उपक्रम नाही झाले तरी चालते, परंतु या ठिकाणी जिल्हा सरकारी वकील म्हणून काम करत असताना शासनाच्या कामामध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही. पूर्वी ज्या पद्धतीने काम केलं जात होतं त्याच्या दुप्पट वेगाने आणखी या ठिकाणी आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतो. किरकोळ मारहाण केलेली असेल किंवा पब्लिक न्यूसन्स असेल, सार्वजनिक ठिकाणी उपद्रव केला असेल, अशा पद्धतीचे जे ज्या अपराधांना साधारणतः तीन वर्षापेक्षा कमी शिक्षा असेल अशा ठिकाणी ही कम्युनिटी सर्व्हिस आहे.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.